मी प्रथम निवडून आल्याच्या नंतर दोन्ही तालुक्यातला संपूर्ण अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायतचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायतचे सदस्य व अन्य नागरिक ह्यांचा hadgaon आणि himayatnagar तालुक्यात वेगवेगळा जनता दरबार भरविला होता. त्याचबरोबर त्या बैठकीत पाणी टंचाई, आमसभा असा संयुक्त कार्यक्रम होता. ह्या कार्यक्रमातून मला एकच आमच्या hadgaon आणि himayatnagar तालुक्यातील जनतेला आणि नागरिकांना सांगायचं होतं की अधिकाऱ्यांना शिस्त लागाव आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही, तर दर तीन महिन्याला मग एखाद्या जिल्हा परिषद सर्कलनी आहे, आज या जिल्हा परिषद सर्कलमध्ये घेतला तर पुढच्या तीन महिन्यांनी दुसऱ्या सर्कलमध्ये, असे वेगवेगळे हे जनता दरबार मी पाच वर्षभर चालू ठेवणार आहे. आणि आज एखादे प्रश्न उपस्थित झाले तर अधिकाऱ्यांनी पु पुढच्या तीन महिन्याच्या नंतर त्या त्यांच्या प्रश्नाची उत्तर देण्याची तयारी ठेवावी आणि त्यांचे प्रश्न सोडविले जावे, माझा एवढाच हेतू आहे आणि ह्याच्यासाठीच मी जनता दरबार संपूर्ण पाच वर्षसुद्धा घेणार आहे.
काही दिव काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार. शिवसेना
आता सध्या तरी आम्ही महायुती महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु जे काही आमच्या नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा शेवटी आदेश येईल तेच आम्हाला मान्य राहील.
hadgaon himayatnagar मतदारसंघामध्ये जलजीवन मिशनचे कामं भरपूर ठिकाणी बोगस आणि निकृष्ट दर्जाचे झालेले बोलले जात आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
निश्चितच त्याचीसुद्धा मी एक वेगवेगळी दोन्ही तालुक्यातली वेगवेगळी एक जीवन प्राधिकरणाची बैठक लावणार आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच सगळे अहवाल आल्याच्या नंतर निश्चितच संबंधितावर कार्यवाही करू. कुठलंही असं बोगसगिरी होऊ देणार नाही, याच्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि प्रामाणिकपणे काम करण्यासाठी मी.